नमस्कार, NikamBrother या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. आज रोजी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे. चालू वर्षाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदान वितरित करण्यास आजपासून सुरुवात झाली असून बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरित करण्यात आले आहे. हे अनुदान फार ॲग्रीस्टॅक म्हणजेच फार्मर I डीच्या आधारे वितरित करण्यात आले असल्या कारणाने ज्या शेतकऱ्यांच्या फार्मर I D approve आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरित झाले आहे. ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D पेंडिंगमध्ये आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचे फार्मर I D registration नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत अनुदान जमा झालेले नाही. त्यासाठी ज्यांचे फार्मर I D pending असतील अशा शेतकऱ्यांनी आपल्या विभागातील तलाठी अधिकारी किंवा मंडळ अधिकारी यांच्याशी संपर्क साधून आपला फार्मर I D approve करून घ्यावा आणि ज्यांनी शे अजूनपर्यंत फार्मर I D बनवले बनवलाच नाही आहे अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपला फार्मर I D बनवून घ्यावा, म्हणजे आपण अशा अनुदानापासून किंवा शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. खूप लोकांचे फार्मर I D approve असून देखील अनुदान खात्यात जमा झाले नाही. त्यांनी दोन ते तीन दिवस प्रतीक्षा करावी, कारण बँकिंग सर्व्हरचा इश्यू असू बँकिंग सर्व्हरचा इश्यू असल्या कारणाने सुद्धा पेमेंट लेट होऊ शकते. लोकांच्या आधारला बँक अकाउंट लिंक नसल्या कारणाने सुद्धा पेमेंट अकाउंट पेमेंट अकाउंटला जमा होत नाही. आधारला कोणती बँक अकाउंट लिंक आहे हे कसे चेक करायचं याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती लवकरच बनवण्यात येईल. तसेच आधारला बँक लिंक नसेल तर त्या आधारला बँक लिंक कशी करायची ते पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.